Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. वर्ध्यात चक्क माकड घेऊन मतदार पोहोचला मतदानाला. वर्ध्यात चक्क माकड घेऊन मतदार पोहोचला मतदानाला. बजरंग असे माकडाचं नाव. माकड बनले सर्वांच्याच आकर्षणाचं केंद्रबिंदू. माझ्याशिवाय बजरंग राहत नसल्याने त्याला सोबतच घेऊन यावं लागलं, अशी मतदाराची प्रतिक्रिया.
हा राहत नाही ना कोणापाशी, मग त्याच्यासोबत आणाच लागला ना त्याले. हा तीन महिन्याचा माकड आहे, त्याचं नाव बजरंग आहे आणि तो कोणापाशी राहत नाही. हो. माझ्यासोबतच होता, बटन दाबताना बी माझ्यासोबतच होता आणि हा तसाही नेहमी माझ्यासोबतच राहते.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.